Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
मायबोली मराठी परिषद मुखेड आयोजित या सन्मान सोहळ्याचे अध्यक्ष माननीय प्राचार्य अडकिने सर, या कार्यक्रमाचे उद्घाटक मराठवाडा भूषण आणि मुखेडच्या चळवळीचं केंद्र माननीय दिलीप पुंडे सर, ज्यांच्या सन्मानासाठी हा सगळा खटाटोप आहे आपला. मागच्या पंधरा वर्षापासून त्यांना अनेक पुरस्कार भेटले, त्या त्या पुरस्कारावेळी आपण त्यांचा सन्मान करण्यासाठी सरांकडे विनंती केली, परंतु मान सन्मान आणि प्रसिद्धीच्या झोतापासून कोसो दूर राहावं अशी ज्यांची सदैव मनोधारणा असते, असे आमचे सर्वांचे परीस असा शब्द मी या ठिकाणी घेईन. माननीय शिवाजीराव आंबुलगेकर, मायबोली मराठी परिषदेचे विद्यमान अध्यक्ष प्रकाशजी पवार, आमच्या भगिनी मायबोली मराठी परिषदेच्या सचिव साधनाताई पेंढारकर, इथं उपस्थित सर्वच क्षेत्रातली दिग्गज मंडळी, नांदेडहून आलेले आमचे सर्व मित्रमंडळ, उपस्थित असलेले चारही कथाकार दिगंबररावजी कदम, राम तरटे सर, आमच्या भगिनी स्वातीताई कानेगावकर आणि त्याचबरोबर आपण मागं सोळा डिसेंबरला जो गैरी सिनेमा प्रदर्शित झाला त्यामध्ये ज्यांची भूमिका आहे, असं आमचा खरं तर तो प्राथमिक शिक्षकाचा सन्मानच म्हणेन मी. आपल्या शेजारी कोलंबी येथे कार्यरत असलेल्या आमच्या भगिनी अनुपमा बन त्यामध्ये चमकलेल्या होत्या, त्यांचंही कथाकथन या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. सर्वांना मानाचा मुजरा करून मी या ठिकाणी माझं थोडक्यात प्रस्ताविक आपल्यासमोर ठेवणार आहे. सर आंबुलगेकर सर उद्या पंचावन्नावी ओलांडून छप्पनाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. सरांचं एकंदरीत स्वभाव वैशिष्ट्य जर आपण पाहिलं तर अतिशय मनमिळाऊ वृत्ती आणि जो माणूस त्यांच्या सानिध्यात जाईल तो त्यांना सदैव चिटकलेला आपल्याला दिसतो. गतवर्षी सरांना अनन्य पुरस्कार भेटला होता झी टीव्हीचा, त्यावेळी आम्ही हा मानस सरांकडे व्यक्त केला, पण सर प्रत्येक वेळी वेळ मारून नेत राहिले आणि त्यावेळेला आमच्या काही हातीच लागले नाहीत, फुलपाखरासारखे आहेत ते अगदी. मग सरांचा सन्मान करावा, योग कोणता धरावा असा आमच्या समोर प्रश्न होता. आणि चार दिवसापूर्वी आम्ही सहज मायबोलीचे सर्व मंडळी त्यांना एक साकडं घातलं की सर नऊ तारखेला आपला, खरं तर त्या ऑगस्ट क्रांतीच्या दिवशी जन्मलेले आणि त्यांचं सगळं जीवन जर बघितलं तर क्रांतिमयच आहे.
त्यांच्या कार्याकडे आपण जेव्हा पाहतो, त्यांची उपक्रमशीलता जर आपण पाहिली तर ती सदैव आमच्यासाठी प्रेरणादायी राहिलेली आहे. मुलांकडून मोठमोठी दिग्गज मंडळी भूगोल लिहित असेल, परंतु मुलाकडून भूगोल लिहून घेण्याची कला असेल. अगदी त्यांची एक विद्यापीठाला कविता होती, पेटविण्याची गोष्ट, ती आईला समर्पित अशी कविता आहे. घरात धुपन झालं तरी ती पेटवण्याची पेटवण्याचा अट्टहास काही सोडतच नाही आणि ती पेटवत राहते आणि तो आईचा गुण घेऊन ते सदैव आम्हाला साहित्य लेखनाची प्रेरणा असेल, चळवळीची प्रेरणा असेल, त्यासाठी पेटवत राहतात. असे आमचे मार्गदर्शक. त्याचबरोबर श्रावण अभिवाचनाची एक सुंदर कल्पना त्यांनी रुजवली. त्यातून वाचन संस्कृती कशी विकसित होईल हा त्यांचा अट्टहास राहिला. त्याचबरोबर अनुवादाची आनंदशाळा, शिक्षणाच्या वेगवेगळ्या वेगवेगळे प्रवाह आपल्याकडे आले आणि सरांनी एक नवा प्रवाह आपल्याला दिला. मी त्यासाठी त्यांना शिक्षण पद्धतीचे जनक असं म्हणतो. अनुवादाची आनंदशाळा, त्यांच्याकडं भटक्यांची वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्या मुलांची संख्या आणि त्यांच्या मातृभाषेत जाऊन त्यांना कसं शिक्षण देता येईल यासाठी त्यांनी या एक नवीन शिक्षण पद्धती प्रवाहात आणली, ती म्हणजे अनुवादाची आनंदशाळा. सम वेगवेगळ्या माध्यमांनी त्यांची दखल घेतली, त्यांच्यावर अनेक स्टोऱ्या झाल्या, परंतु आपल्याला हा आभाळ उंचीचा बाप माणूस खऱ्या अर्थानं कळलाच नाही. ते आमचं दुर्दैव असेल, आणखी काही असेल, तर या माणसाचा सन्मान ज्या भूमीत ते काम करतात त्यांना मागे एक सर या ठिकाणी मी एक उल्लेख करणार आहे की मागच्या दहा वर्षापूर्वी त्यांना एक ऑफर आली होती की नांदेडच्या महात्मा फुले शाळेमध्ये सरांनी जॉईन व्हावं. परंतु हा किती मोठ्या मनाचा माणूस असेल की सुरेश सावंत सरांना ते म्हणाले, दाजी म्हणतात ते त्यांना, दाजी माझी गरज नांदेडला नाही, तुम्ही सगळेच आहात, माझी गरज या माळरानच्या लेकरांना आहे. एवढं मोठं मोठेपण त्यांच्या ठाई दडलेलं आणि ते कदाचित आज नांदेडला राहिले असते तर ते सदैव प्रसिद्धी माध्यमाच्या जंजाळात सगळीकडे चमकत राहिले असते. परंतु या सर्वापासून अगदी दूर राहून आपलं काम मनोभावे करणारा हा अवलिया, त्यांचा सन्मान आपल्या ह्या मायभूमीत होणं गरजेचं आहे असं आम्हाला वारंवार वाटत राहिलं. आणि त्यांना आम्ही दोनच ऑप्शन दिले की तुमचा आम्ही या ठिकाणी नऊ तारखेला सन्मान करू इच्छितो. ते म्हणाले कुठला योग आहे, ना पन्नाशी नाही, ना एकसष्टी नाही, पासष्टी नाही की पंच्याहत्तरी नाही, आणि तुम्ही कशासाठी करता? आणि मग त्यांना सहज हसत हसत म्हणालो उमर पचपन की, लेकिन आपका दिल हमेशा बचपन का रहा है. सदैव लेकरात आपण रमता आणि त्या लेक आपल्या ठाई असलेल्या बालमनाचा आम्हाला या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मग तो योग कोणताही असेल. मग सरांनी आणि त्यांच्यासमोर आम्ही दोनच ऑप्शन ठेवले की नऊ तारीख देता का दहा आठ तारीख देता. त्यांना काहीच बोलता आलं नाही आणि मग ते म्हणाले नऊ तारखेला काही जमणार नाही, आठ तारीख जमली तर बघा. आणि हे सगळं करत असताना आम्ही सरांना काहीच कळू दिलेलं नव्हतं. अडकिने सर तुम्हाला अगोदर आम्ही बोललो, पुंडे सरांना या ठिकाणी माफी मागतो, त्यांना बोललंच नव्हतं, आम्हाला ते हक्काचे वाटतात म्हणून सरळ नाव टाकलं आणि नंतर सरांना कळवलं. आणि चार कथाकारांना मात्र अगोदर आम्ही बोललो होतो, तारीख घेतली होती. आता कुठे पळतात, पळताच नाही आलं, कधी नाही ते हे फुलपाखरू आम्हाला आज सत्काराला सापडलेलं आहे. आणि त्या अशा ह्या उपक्रमशील कृतिशील मनाचा हा सन्मान आहे. आणि मग निस्ता या ठिकाणी नुसता आपण त्यांचा सन्मानच करून कसा चालणार? सदैव साहित्यिक वर्तुळात वावरणारा माणूस, मग त्याला जोडून काहीतरी दिलं पाहिजे. आणि त्या माध्यमातून मागं चार महिन्यापूर्वी याच ठिकाणी याच विचारपीठावरती आपण दिवसभराचं साहित्य संमेलन घेतलं होतं मायबोली मराठी परिषदेच्या वतीनं. त्यावेळेला यातले एक कथाकार आपल्याकडे येऊन गेलेले आहेत. त्यांनी अगदी सर्वांना या ठिकाणी लोटपोट हसवून सोडलेलं होतं. त्यांची दुसरी कथा ऐकवण्यासाठी त्यांनाही आपण या ठिकाणी आज पाचारण केलेलं आहे. आणि मग या सर्वांना मग योग असा साधला की धोंड्याचा महिना आहे. आमची मायबोली मराठी परिषद नुसतंच साहित्याचंच काम करते का? नाही, ही इथल्या मराठी मनाचं, समाज मनाचं, इथल्या चांगल्या असलेल्या रूढी परंपरा समाजाला एकमेकाला जोडण्याची ज्या काही आपल्या परंपरा आहेत त्या सुद्धा चालवण्याचं काम करते. खाद्य संस्कृती, मराठी महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती ही सुद्धा या ठिकाणी जोपासली जाते. या ठिकाणी उपस्थित सर्वांनाच माझी नम्र विनंती असणार आहे, इथलं कथाकथन संपेपर्यंत कोणीही या ठिकाणी सोडून जाऊ नये. हा धोंड्याचा महिना, त्याला कोणी पुरुषोत्तम मास म्हणत असेल, या ठिकाणी मांस काही भेटणार नाही, परंतु नक्कीच तुम्हाला धोंडे भेटणार आहेत. आमच्या धोंड्याचा स्वीकार करून सर्वांनी जायचंय, धोंडे खाऊनच या ठिकाणी सर्वांनी जावं. त्याचसोबत पुरणपोळीचा आस्वाद आपल्याला घ्यायचा आहे. दरवेळी आमच्याकडे मुखेडची मायबोली आणि भोकरी भाकरी असा एक ट्रेंड बनलेला आहे. सर्वांना त्याची ओळख झालेली आहे की मायबोलीचा कार्यक्रम म्हटलं की दरवेळेला या ठिकाणी भोकरी वरण असतं, पण आज थोडासा मेनू बदललेला आहे आणि या अधिक मासाचा आम्ही फायदा घेतलेला आहे. सर्वांनी पोळीचं जेवण करूनच जायचं आहे. सर्वांना मी या ठिकाणी नम्र निवेदन करतो, आपण सर्वजण शिवाजीरावांच्या प्रेमाखातर या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलं सर्वांचं आभार या ठिकाणी मानतो आणि माझे लांबत गेलेलं प्रस्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय.